नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपल्या Agrowon. जानेवारी ते मार्च या 3 महिन्यांमध्ये देशाच्या बहुतांशी भागात सरासरी इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर जानेवारी महिन्यात मात्र किमान तापमान हे सरासरीपेक्षा अधिक राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे देशात थंडी कमी राहील. तर उत्तर महाराष्ट्र, गुजरात आणि पश्चिम मध्य प्रदेशात थंडीच्या लाटांचा कालावधी अधिक राहण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. तर महाराष्ट्रामध्ये जानेवारी महिन्यात किमान सरासरी तापमान हे सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे. जानेवारी ते मार्च महिन्यातील पावसाचा तसेच जानेवारी महिन्यातील पाऊस आणि तापमानाचा अंदाज हवामान विभागानं जाहीर केला आहे. जानेवारी महिन्यात वायव्य भारतात पूर्व भाग, मध्य भारताचा उत्तर भाग आणि पूर्व भारताचा काही भाग वगळता देशाच्या बहुतांश भागात किमान तापमान सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे. राज्याच्या किमान तापमानात घट होऊ लागल्यानं डिसेंबर महिन्यात हंगामातील निचंकी तापमानाची नोंद झाली होती. मात्र पावसाळी वातावरण आणि उत्तरेकडील थंड वाऱ्यांच्या अभावामुळे महिनाअखेरीस थंडी पुन्हा गायब झाली होती. जानेवारी महिन्यात देशाच्या बहुतांशी भागात सरासरीच्या तुलनेत अधिक तापमानाची शक्यता असल्यानं थंडी कमीच राहण्याचे संकेत आहेत. महाराष्ट्रातही उत्तर भाग वगळता उर्वरित भागात थंडी सरासरीपेक्षा कमी राहण्याचा अंदाज आहे. म्हणजेच काय, तर जानेवारी महिन्यात थंडी कमी जाणवेल अशी शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार जानेवारी ते मार्च या 3 महिन्यांच्या कालावधीमध्ये देशात सरासरी इतक्या पावसाची शक्यता आहे. या काळात देशात सरासरी 69.7 मिलीमीटर पाऊस पडतो. उत्तर भारतातील राज्यात पावसाचं प्रमाण अधिक असतं. महाराष्ट्रातही सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागानं स्पष्ट केलं आहे. विषुववृत्तीय प्रशांत महासागरात सध्या एल निनो स्थिती तटस्थ स्थितीत आहे. जानेवारी ते मार्च या कालावधीत ला निना स्थिती तयार होण्याची शक्यता आहे. तर इंडियन ओशन डायपोल देखील तटस्थ स्थितीत असून पुढील काही महिने ही स्थिती कायम राहण्याची शक्यता देखील असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. मान्सूनोत्तर हंगामात म्हणजेच ऑक्टोबर ते डिसेंबर या दरम्यान देशात 117.4 मिलीमीटर म्हणजेच 97% पाऊस पडला. या हंगामात महाराष्ट्रातील पावसाची सरासरी 96.4 असून यंदा राज्यात 90.9 मिलीमीटर म्हणजेच 94% पाऊस पडला आहे. केवळ डिसेंबर महिन्याचा विचार करता राज्यात सरासरी 4.6 मिलीमीटर पाऊस पडतो. यंदा डिसेंबरमध्ये राज्यभरात 2.3 मिलीमीटर म्हणजेच सरासरीच्या तुलनेत पावसात 49% तूट दिसून आले. थोडक्यात काय, तर ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीमध्ये राज्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस पडला. तसंच जानेवारी महिन्यात राज्यातील बहुतांशी भागांमध्ये सरासरी तापमान हे जास्त राहण्याची शक्यता आहे, म्हणजेच किमान तापमान जास्त राहील. त्यामुळं जानेवारी महिन्यात राज्यात बहुतांशी भागांमध्ये थंडी कमी जाणवेल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. आता जानेवारी ते मार्च या कालावधीमध्ये सरासरी पाऊस पडण्याचा अंदाज असला तरी काही अभ्यासकांच्या मते या कालावधीमध्ये देशभरात सरासरी तापमान हे जास्त असू शकतं. म्हणजेच गेल्या 2 वर्षाप्रमाणे रब्बी पिकांना वाढलेल्या उष्णतेचा फटका बसू शकतो असं काही हवामान अभ्यासकांचं म्हणणं आहे. हवामान विभागानं तुर्तास तरी याविषयी कुठला अधिकृत असा अंदाज दिलेला नाही आहे, परंतु पुढच्या टप्प्यामध्ये हवामान विभाग हा अंदाज देईल अशी दाट शक्यता आहे.
आता एकूणच हवामान विभागानं जो अंदाज दिला आणि आपल्या भागात जी परिस्थिती आहे यामध्ये साम्य आहे का, आपल्या भागामध्ये सध्या थंडी आहे का किंवा उष्णता जास्त जाणवते, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.